नमस्कार, one stop solution foods या चॅनलमध्ये आज आपण आषाढ महिन्यात बनवल्या जाणाऱ्या gulachya god kapnya कशा बनवायच्या ते बघणार आहोत. तर आषाढ महिना म्हटलं की तिखट पुऱ्या आणि gulachya god kapnya प्रत्येक घरामध्ये बनवल्या जातात आणि हा एक पारंपरिक पदार्थ आहे. तर या व्हिडिओच्या आधी आपण तिखट पुऱ्यांचा व्हिडिओसुद्धा बघितलेला आहे आणि आता या व्हिडिओमध्ये आपण gulachya god kapnya बनवणार आहोत. तर वेळ न घालवता पटकन recipe ला सुरुवात करूया. तर आज आपण आषाढ स्पेशल गोड गुळाच्या कापण्या इथे बनवणार आहोत आणि gulachya kapnya बनवण्यासाठी इथे आपल्याला गुळाचं सुरुवातीला पाणी करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी मी एक पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे आणि यामध्ये आता एक वाटी आपल्याला गूळ टाकायचा आहे. गॅस हा बारीक ठेवायचा. तर इथे मी गूळ बारीक चिरून घेतला. तर पातेल्यामध्ये एक वाटी चिरलेला गूळ टाकल्यानंतर त्यामध्ये अर्धी वाटीपेक्षा थोडंसं जास्त म्हणजे पाऊण वाटी पाणी टाकायचं. आता याला आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे किंवा गूळ विरघळेपर्यंत आपल्याला गॅस चालू ठेवायचा आणि त्यानंतर गॅस बंद केला तरी चालेल. आणि एक गोष्ट इथे लक्षात ठेवायची आहे, गॅस चालू असताना सतत गुळ आणि पाणी ढवळत राहायचे जेणेकरून गूळ पातेल्याला चिकटणार नाही. आणि इथे बघा, पाण्याला उकळी आल्यानंतर गूळसुद्धा चांगला विरघळलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हे तयार केलेलं गुळाचं पाणी थंड होण्यासाठी बाजूला ठेवून देऊया. आता हे गुळाचं पाणी थंड होतोय तोपर्यंत आपण इथे पीठ मळायला घेऊयात. तर इथे एका बाउलमध्ये दोन वाटी गव्हाचं पीठ घ्यायचे आणि याच पिठामध्ये हवं तर तुम्ही रवासुद्धा टाकू शकता. साधारण दोन चमचा रवा आणि बेसन टाकणार असाल तरी पण दोन चमचा बेसन टाकायचे. परंतु आज आपण इथे फक्त गव्हाच्या पिठापासून कापण्या बनवणार आहोत. आता या पिठामध्ये चवीनुसार थोडंसं मीठ टाकूयात. तर आपण ह्या कापण्या गोड बनवणार आहोत तरीसुद्धा थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचे, यामुळे कापण्याला टेस्ट छान येते. आता यामध्ये इथे आपल्याला एक चमचा सुंठ पावडर टाकायची आहे. एक चमचा सुंठ पावडर टाकल्यानंतर एक चमचा बडीशेप पावडरसुद्धा यामध्ये टाकायची, यामुळे सुद्धा छान असा फ्लेवर कापण्यांना येतो. आता यानंतर दोन ते तीन चमचे कडकडीत तेलाचं मोहन यामध्ये घालूयात. आता पिठामध्ये तेलाचं कडकडीत मोहन घातल्यानंतर सुरुवातीला चमच्यानेच हे पीठ मिक्स करून घेऊयात, कारण तेल सुरुवातीला गरम राहतं त्यामुळे चमच्याने मिक्स करून घेऊया. आणि चमच्याने थोडंसं मिक्स करून झाल्यानंतर हातानेच आपल्याला चांगलं पिठाला तेल चोळून घ्यायचंय. तर हे बघा, तेलाचं मोहन पिठाला चांगलं चोळून घ्यायचंय. हे बघा अशा पद्धतीने. तर इकडे आता गुळाचं पाणी थोडंसं कोमट झालेलं आहे आणि कोमट असतानाच आपल्याला हे पाणी गाळून घ्यायचंय. यामुळे त्यामध्ये जो कचरा असेल किंवा एखादा खडा असेल तर तो बाजूला राहील, त्यामुळे गाळून घ्यायचंय. तर आता गुळाचं पाणी एका वाटीमध्ये गाळून घेतलं. आता आपण सर्व साहित्य मिक्स केलेलं जे पीठ होतं त्यामध्ये हे पाणी ओतायचे आणि यानेच आपल्याला याचा गोळा मळून घ्यायचे.
तर दुसऱ्या पाण्याचा वापर करण्याची आपल्याला अजिबात आवश्यकता नाहीये. हे पाणी या पिठासाठी एकदम योग्य प्रमाण आहे. किंवा तुम्हाला जर यातलं थोडंसं पाणी कमी पडत असेल तर साधं पाणी किंवा कोमट पाणी वापरलं तरीसुद्धा चालेल. आणि एकदम पाणी न ओतता थोडं थोडं पाणी ओतत ओतत याचा आपल्याला घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. तर आपण चपाती बनवण्यासाठी जसा गोळा मळतो त्यापेक्षा थोडासा घट्ट, म्हणजेच पुरी बनवण्यासाठी आपण ज्या पद्धतीचा गोळा मळतो त्याच पद्धतीचा गोळा मळून घ्यायचा आहे. तर हे बघा, थोडं थोडं पाणी ओतून सर्व पाणी मी यामध्ये ओतलेलं आहे आणि अशा प्रकारचा घट्टसर गोळा मळून घेतला. आता हा मळलेला गोळा भिजण्यासाठी पाच ते दहा मिनिट साईडला ठेवून द्यायचा आणि त्यानंतर लगेच याच्या kapnya बनवायला घ्यायच्या. तर दहा मिनिटानंतर मी याच्या kapnya बनवायला घेतलेल्या आहेत. तर साधारण बघा, चपातीपेक्षा थोडासा मोठा गोळा याचा घ्यायचा आहे आणि मोठी अशी चपाती लाटून घ्यायची. आणि याची चपाती लाटत असताना नॉर्मल चपातीपेक्षा थोडीशी जाड चपाती लाटून घ्यायची आणि लाटताना हा गोळा चिटकू नये म्हणून याला थोडंसं गव्हाचं पीठ लावायचे, अगदी थोडंसं पीठ लावायचे. तर हे बघा, अशा प्रकारे जाडसर अशी चपाती मी लाटून घेतली. आणि जाडसर अशी चपाती लाटून घेतल्यानंतर अशा प्रकारे कटरने याच्या kapnya कट करून घ्यायच्या किंवा याच्याऐवजी चाकूने किंवा उलटण्याने सुद्धा याच्या kapnya कट करू शकता. किंवा काही जण याच्या पुऱ्या सुद्धा कट करतात, गोड पुऱ्या. त्यामुळे तुम्ही जर गोलकार वाटीने सुद्धा याच्या पुऱ्या कट करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने डायमंड शेपमध्ये आपल्याला kapnya कट करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मळून घेतलेल्या सर्व गोळ्यांच्या मी अशा प्रकारे सुरुवातीला kapnya कट करून घेतल्या आणि त्यानंतर तळायला घेतल्या. तर सर्व kapnya मी सुरुवातीला कट करून घेतल्या. आता ह्या kapnya तळून घेण्यासाठी कढई गॅसवर ठेवली, त्यामध्ये तेल चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर गॅस बारीक करायचा. आणि त्यानंतर एका बॅचमध्ये तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या kapnya टाकायच्या. आणि लक्षात ठेवा, बारीक गॅसवरच आपल्याला kapnya तळून घ्यायच्यात, कारण मोठ्या गॅसवर जर kapnya तळल्या तर वरून तळल्यासारख्या वाटतील, परंतु आतून पीठ तसंच राहील, म्हणजे आतून तशाच कच्च्या राहतील. त्यामुळे बारीक गॅसवर आपल्याला kapnya तळून घ्यायच्यात. आणि kapnya तळताना सतत अशा प्रकारे झाऱ्याने हलवत राहायचे, म्हणजे सर्व बाजूने kapnya समान तळल्या जातील. आणि आषाढ महिन्यामध्ये या गोड कापण्यासोबतच तिखट पुऱ्यासुद्धा बनवल्या जातात. आणि याआधी तिखट पुऱ्यांचा व्हिडिओसुद्धा मी शेअर केलेला आहे, तुम्ही जर बघितलेला नसेल तर नक्की बघून घ्या, लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाईल.
आणि अशा प्रकारे गोल्डन ब्राऊन कलर होईपर्यंत हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आणि एक बॅच तळल्यानंतर लगेच झाऱ्याने काढून एका ताटामध्ये काढून घ्यायची आणि त्यानंतर दुसरी बॅच तळण्यासाठी सोडायची. आणि अशा पद्धतीने चार ते पाच बॅचमध्ये आपल्याला या kapnya तळून घ्यायच्यात. आणि तिखट पुऱ्यांचा व्हिडिओ तुम्ही नसेल बघितला तर एंड स्क्रीनला सुद्धा मी लिंक देते, तिथून सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि यानंतर आषाढ महिन्यातली कुठली recipe तुम्हाला बघायची असेल ते सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबणार आहोत. चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye bye. Thanks for watching.